36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
लोणार ग्रामीण रुग्णालयामध्ये 8 ते 10 निवासी डॉक्टरांची नियुक्ती आहे आणि सध्या अनेक रुग्ण साथीच्या आजारानं ग्रस्त आहेत व रुग्णालयामध्ये रुग्णांची रांग लागलेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांच्याकडे अनेक रुग्ण ग्रामीण रुग्णालयाच्या गलथान कारभाराविषयी तक्रारी घेऊन आलेत. डॉक्टर बच्छिरे यांनी त्यांचे पदाधिकारी यांनी ग्रामीण रुग्णालय गाठलंय तर रुग्णालयात रुग्णाच्या रांगा लागलेल्या होत्या. डॉक्टर ऋतुजा चव्हाण गवई एकमेव डॉक्टर तेथे हजर होत्या आणि त्या रुग्णांना आजारांचे लक्षण विचारून औषधी लिहून देत होत्या. रुग्णांची तपासणी करण्यासाठी कोणताही डॉक्टर उपलब्ध नव्हता. या रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गाडेकर हे सुद्धा हजर नव्हते. जेव्हा डॉक्टर बशिरे यांनी वैद्यकीय अधिकारी गाडेकर यांना फोनवरून विचारणा केली असता ते अकोला येथे होते. अशा बेजबाबदार व्यवहारामुळे कोणी रुग्ण दगावला तर जबाबदार कोण? येथेच 2 महिन्यांपूर्वी एक रुग्ण बेडवर जळून खाक झालाय, तेव्हाही तेथे एकही डॉक्टर हजर नव्हता. अशा बेजबाबदार डॉक्टरांवर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी जोर धरत आहे. त्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा संघटक हे जिल्हाधिकारी यांना भेटून तक्रार देणार आहे असं कळलंय. यावेळी डॉक्टर बशिरेसह शिवसेना शहर प्रमुख गजानन जाधव, शहर उपप्रमुख लुकमान कुरेशी, ज्येष्ठ शिवसैनिक सुदन अंभोरे, युवा शहर प्रमुख श्रीकांत मादनकर, विभाग प्रमुख तानाजी अंभोरे, अल्पसंख्याकचे अशफाक खान, फईम खान, प्रकाश सानप, महिला संघटिका तारामती जायभावे, शहर संघटिका पार्वतीबाई सुटे तसेच तालुका उपसंघटिका शालिनीताई मोरे, उपसरपंच रवी सुटे, ज्ञानेश्वर मोगरे, शेख रफिक, रवी मोरे, अमोल पसरटे यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.
ग्रामीण रुग्णालय लोणार इथे भेट दिली असता
थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट.
इथले वैद्यकीय अधिकारी हे आठवड्यातून 1 किंवा 2 दिवस येतात. अकोल्याला राहतात, अकोल्याहून अपडाऊन करतात आठवड्यातून 2 दिवस. मग हा कारभार चालतो कसा हेच बघण्यासाठी आम्ही इथे आलो होतो. आणि आजही कालही नव्हते, आजही ते हजर नाहीत. आणि फोन केला तर कर्मचाऱ्यांनी त्यांनी बरोबर सांगून ठेवलेले, कोणी आलं तर असं विचारायचं, सर किती वेळ हे यायला, पोहोचायला किती वेळ आहे. मग ते बरोबर समजून जातात की आणि लगेच सांगतात नाही मी रस्त्यानंच आहे. कुठे गेला होतात? इथे हालचाल रजिस्टर नाही. हालचाल रजिस्टरमध्ये नोंद करावी लागते मी कुठे चाललो, काय कामाने चाललो. आठवड्यातून एक दिवस इथे येतात आणि इथला रुग्णालय हे हवेवर सोडून जातात.
त्या शिकाऊ डॉक्टरांना कसं कळायच्या मोठ्या मोठ्या आजार आज आजारानं ग्रस्त आहे. लोणार तालुक्यामध्ये अतिवर्षा झालेली, अति पाऊस झालेला आहे. यामुळं अनेक आजारांचं संकट या सामान्य लोकांवर आलेलं आहे आणि त्याला आधार हे सरकारी हॉस्पिटल आहे. जर इथंच डॉक्टर हजर नसतील तर मग त्या लोकांनी करायचं काय? आणि एखादा पेशंट जर दगावला तर त्याची जबाबदारी कुणाची? त्या वैद्यकीय अधिकाऱ्याची, त्या शिकाऊ डॉक्टरची का कुणाची? हे याकडे गांभीर्यानं शासनानं, प्रशासनानं लक्ष द्यायला पाहिजे. लोकांच्या जीवाशी खेळू नये, माझी हीच विनंती आहे. मी डॉक्टर गोपाल बशिरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.